गिरीश महाजन यांनी केला होता आणि यामुळे यावेळी दादा भुसे यांना नाशिकचं आणि भरत गोगावले यांना नायग यांना रायगडचं झेंडावंदन जे ते त्यांना करू दिलं जाईल, त्यांच्या नावाची घोषणा केली जाईल अशी चर्चा असताना काल जी यादी आली त्या यादीमध्ये दोघांचीही नावं टाकण्यात आली नाही आणि एकनाथ शिंदे हे श्रीनगरला, महाराष्ट्राच्या बाहेर श्रीनगरला महारक्तदान शिबिरला गेलेले आहेत आणि ते देखील आजच्या बैठकीला आले नाहीत. यामुळे महायुतीमध्ये सगळं आलबेल आहे का यावरून आता जोरदार चर्चा जी आहे ती रंगू लागलेली आहे. विशेष करून मंत्री दादा भुसे आणि भरत गोगावले या दोघांची अनुपस्थिती या बैठकीमध्ये चर्चेचा विषय ठरली आहे.
निश्चित धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर मंत्री भरत गोगावले आज मंत्रिमंडळ बैठकीला उपस्थित राहणार नसल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिलेली आहे. दरम्यान झेंडावंदनाच्या मुद्द्यावरून गोगावले नाराज असल्याची चर्चा आहे. यंदा रायगड जिल्ह्यामध्ये मीच झेंडावंदन करणार असा दावा भरत गोगावले यांनी केलेला होता. मात्र आता रायगडमध्ये आदिती तटकरे येत्या पंधरा ऑगस्टला झेंडावंदन करणार आहेत, त्यामुळे भरत गोगावले नाराज असल्याची चर्चा आहे.
माझ्यासोबत भरत शेठ गोगावले आहेत, थेट त्यांच्या चर्चा करूया. सर, आपलं स्वागत आहे न्यूज एटीन लोकमतमध्ये. सर, आपण दिल्लीत आलेला आहे, काय विशेष?
नाही, विशेष काय ना, आमचं आरसीएफच्या संदर्भामध्ये आमचं महेंद्र शेठ दळवी ते आणि आम्ही, कारण त्यांचं जे पी नड्डा साहेबांकडनं त्यांना ते कंपनीच्या कामासाठी काम आहे, त्यासाठी खरं म्हणजे आहे.
हम्म. रायगडच्या संदर्भात प्रचंड चर्चा सुरू आहे पालकमंत्र्यांच्या संदर्भात.
नाही, ठीक आहे ना, ते ज्यावेळेला आम्ही सांगितलं वरिष्ठ जो निर्णय घेतील, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, तो आम्हाला आहे ना, अजून पण आहे ना.
पण तुमची मागणी होती ना तुम्हाला पालकमंत्री बनावं, तुमच्या हस्ते झेंडावंदन व्हावं म्हणून.
पालकमंत्री हे आजी आमची मागणी आहे, परंतु जे काय आमचे तिन्ही नेते ठरवतील ते आम्हाला मान्य आहे.
हा, पण तुम्हाला ना वाईट नाही वाटत झेंडावंदन तुमच्या खासदार?
नाही, ते वाईट काय वाटतं ते त्याच्यामध्ये, जे काही गोष्टी अशा असतात, सबुरी का फल मिठा होत आहे, त्यामुळे अजून थोडी आमची सबुरी आहे.
नाही, पण झेंडावंदन तुमच्या हस्ते व्हावं अशी अनेकदा मागणी आहे तुमच्या शिवसेनेच्या नेत्याची मागणी आहे, उदय उदय सामंतांची मागणी आहे.
झालं ना, प्रत्येकाला प्रत्येक पक्ष हो हो आहे आणि त्यांचे प्रयत्न चालू आहे, बघूया.
हा, पण आता दुसऱ्यांदा झेंडावंदन होतोय, काय वाटतं ते पालकमंत्री होतील?
दुसऱ्यांदा झाला नाही, तिसऱ्यांदा झाला.
हा,
पालकमंत्री हा बाब वेगळा आहे आणि झेंडावंदनची बाब वेगळी.
धन्यवाद. हे होते भरत शेठ गोगावले यांनी त्यांनी माझ्याशी चर्चा केलेली आहे.
चलो.
महत्वाचं म्हणजे यामध्ये त्यांनी स्पष्ट केलं झेंडावंदन पालकमंत्री हे वेगवेगळं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत सह प्रशांत रामदास, न्यूज एटीन लोकमत.
माझ्या माझ्या माहितीप्रमाणे दोन काळ्या जादूचे पुजारी ऑलरेडी रायगडमध्ये पोहोचले.